जरा इसमिन काळात
तर इथे पुरणपोळी बघा की किती छान फुगली आहे. हो, आणि तर आता इकडे सगळ्याजणी बघा कशा शांत बसलेत. जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सध्या मी आलेले आहे गावी आणि गावी येण्याचं कारण म्हणजे आमचं जे घर होतं आणि ते घराचे मी बरेचसे व्हिडिओ दाखवले होते की आपल्या घराचं काम चालू होतं आणि आज फायनली आपलं घर जे आहे ते 6 महिन्यानंतर रेडी झालेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ जो आहे ते घराची गणेश पूजा घालून घेणार आहे आम्ही. तर ह्या ठिकाणी श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यानिमित्त प्रत्येकजण घरात सत्यनारायणाची पूजा करत असतो. तर मी सुद्धा आज मी म्हणजे आमची फॅमिलीने असं ठरवलं की श्रावण महिना हा खूप चांगला महिना असतो. सो आपण आता जे आहे तर ती पूजा जी आहे ती करणार आहे गणेश पूजा. त्यामुळे आमची फॅमिली सगळी गावी आली आहे. सो तुम्हाला मी आता आमचं घरसुद्धा दाखवणार आहे आणि त्याचबरोबर जे आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे की आम्ही कशी गणेश पूजेची तयारी केली किंवा कशी पूजा होते ते दाखवणार आहे. आणि तर चला जायचं आहे आणि मी तुम्हाला दाखवते घर. सो पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये जे वातावरण असतं गावी अतिशय सुंदर असं वातावरण असतं. आणि आता मी तिकडेच चाललेले आहे घरी. तर हे आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे जो मी तुम्हाला दाखवते की किती सुंदर असा हा परिसर आहे. अगदी चोहीकडे हिरवी हिरवी गार अशी ही झाडं वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. किती सुंदर झाडं आहेत ते तुम्ही बघा. म्हणजे खरं तर आहे ना, पृथ्वीवरचा स्वर्ग जो म्हणतो तो खरं तर तो आता तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. आणि इकडे हा आमचा राजा पण आहे. राजा कुठे चाललाय? शेतात चाललाय. सो आता तुम्हाला जाते घरी आणि दाखवते की सकाळी जे आहे ते आम्ही 4 वाजता उठलो होतो. उठून वगैरे सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे केला आहे. आणि भटजी काका जे आहेत ते येणार आहेत 9 वाजता. सो त्याच्या आधी आम्हाला सगळी कामं वगैरे करायचे. तर चला जाऊया आणि बघूया की कशी कशी तयारी होती ते.
प्रद्युम्नाय पुरुषोत्तमाय माधवक्षजाय नारसिंहच्युताय मा जनार्दन उपेंद्राय हरे नमः श्रीकृष्णाय नमः. परमात्मा ठेवले खाली पडेल. परमात्मा देवता देवी दोन नमस्कार करता. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, चांदेवताभ्यो नमः, आराध्य देवताभ्यो नमः, देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
आता येतोय तो.
अष्टराज्ञे प्रथमानस्याद्य ब्राह्मण उचिते प्रार्थे विष्णुपदेव समंत्रियं गोदावर्या दक्षिणे दीर्घभंगण विशेष विशेषायां शुभपुण्यतिथौ अस्मिन् साङ्गं सहपरिवार महागणपति वर्णपूजनं च करिष्ये. अस्मिन् साङ्गं सहपरिवारं सायं घ्या. अलंकार गणपती अक्षता का ते सुप अक्षता का अलंकाराचे अक्षतां समर्पयामी. एक एक पळी पाणी घाला उजव्या हाताने. पाद्यं उजव्या हाताने पळी घ्या. पाद्यं समर्पयामी. सिद्धोदकस्नानं समर्पयामी. सिद्धोदकस्नानांते आचमनं समर्पयामी. पूर्वस्वा महागणपते मा.
गवत नाही ना?
इथला हळदी कुंकू हरिराम पूजयिष्यामि हैजम हची आणि गोय हरिराम पूजयिष्यामि हैजम सर्व कामधाम. ती दोन्ही घे तिकडे तुझ्याकडं, तुझ्याकडेच घे किती.
दे.
थांबा थांब थांबा थांबा, हे ताटच घ्या तिकडं.
कशा व्हायचे?
दोन्ही हळदी गणपतीला आणि हरिराम पूजयामि हरिदं सर्वकामदां कुङ्कुमं गणपतीश्वरं हरिद्रं सौभाग्यं समर्पयामि. माल्यासुन एक एक फुल ठेवा. माल्यासुंदनी मालत्यादीनि पूजार्थं पुष्पाणि सेवन्तिका पुष्पाणि बिल्वपत्रं तुलसीदलपत्रं समर्पयामि. पूर्वस्वा महागणपती उद्बत्ती धूपं ग्राण भक्तिं प्रयच्छामि ग्राण परमेश्वर भूर्भुवस्वा महागणपते नमः. ओळा धूपं दर्शयामि दीपं ग्राण भक्तिं प्रयच्छामि. निरांजन ओळायचं. दीपं ग्राण भक्तिं प्रयच्छामि निरांजन दीपं ग्राण भक्तिं प्रयच्छामि ग्राण परमेश्वर भूर्भुवस्वा महागणपते नमः. दीपं दर्शयामि. देवाखाली नैवेद्यार्थेच्या साखरेचा नैवेद्य दाखवा. द्यायचं पळी घ्या, पळी लावायचं घ्या, पाणी उजव्या घ्या, दोन वेळा पाणी फिरवा देवाचं. नैवेद्याते खंडखाडे गुरुपार नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वापन ब्रह्मणे स्वाहा. दोन वेळा पाणी फिरवा. प्राणाय स्वापन ब्रह्मणे नमस्कार करायचा. आस्मिन् सहपरिवारं स्वाहा. अश्विन सहपरिवारं साधे अक्षरा कलशदेवता फक्त हाताला लावा. कलशदेवताभ्यो मालंगादि अक्षरां समर्पयामि. दोन्ही हात कलशा लावा. कलशम सागरा सप्तदीपा वसुंधरा गंगे च गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधौ वरुणाय कलशां कडा. दोन पळ्या पाणी घाला. वरुणदेवताभ्यो नमः पाद्यं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतर हळदी कुंकू. हरिराम पूजयामि हरिदं सर्वकामदां हळदी कुंकू. हरिराम पूजयामि हरिदं सर्वकामदां कुंकुम परिसरं हरिदं सौभाग्यं समर्पयामि. त्यातलं एक फुलवा. मम्मी
आहेत आहेत.
हे पण इकडं. ते फुलं ठेवा, फुलं नका. फुलं वाहू नका, फक्त हळदी कुंकू आणि पाया पडा. कपडा लावून घेतो.
ऐसा बाजू.
हा, तिथे दाखवून घेतो, ताटं दाखवून. ताट दाखवून घेतो. मुलगा नाही पाहिजे. हा. एकाने केशरी घ्या. केशरी दे. तांदूळ चला जाऊ दे, ते राहू दे, चला.
थांब, इकडे या, मागे या.
चला, देव देव कुठं लावले देव?
स्वरा इकडे पुढे जा वाजवत.
समोर देव
अनाच्या पुढे. थांब, थांब, थांब.
हा देवा इकडे ठेवा. हे नका नेऊ. ठेवा इथे.
ते पुढे जा.
जा दीदी पुढे. आता तिथून बाहेर तिकडून जा.
आहे का दरवाजा?
जाऊन मारा.
हळू हा सारिका तू.
मी रात्री आली.
इथून नीट या, काय घसरतोय, काय घसरतोय.
हो हो, मी येते. नीट या इथे घसरायला.
आता नीट घे, तिथे उभा राहा, सर्वांचं एक साथ घे.
परत बोरला गेलो
इथून घसरशील ना जरा, हिरवा आहे. तिथेच उभा राहा आणि सर्वांचं घे, नंतर डायरेक्ट घरात जा. पक्ष कुठे?
इथं तीन पट्टे आहेत दाराला आणि त्यामधून तीन पट्टे ओढायचे.
आधी ही लावू का?
हा, हे ह्यालाच लावायचे, ह्यांना नाही. श्रीखंडम चंदन गंधाढ सुमन विलेपनाते चंदनं समर्पयामी.
अगरबत्तीचं ताट.
या साईडला. इथे वरती, हे वरती. विलेपनाते चंदनं समर्पयामि. पूर्वस्वाद्वा देवताभ्यो नमः. विलेपनाते चंदनं समर्पयामि. ते साईडला.
तिन्ही गोष्ट वाटतो.
हे तांब्या तांबून ठेवा तिकडं. ठेवा ठेवा. ठेवता तांदूळ. हे ताट तुला.
हे नीट ठेवते ते बघ, ते पण ह्याला
देव घ्या हातात. हातात घ्या. ठीक आहे, उघडं बसले सगळा. पाद्यं समर्पयामि शुद्धोदकं पुसा. पाद्यं समर्पयामि शुद्धोदक स्नानं बस. शुद्धोदक स्नानाने आचमनीयं समर्पयामि पूर्वत्वा मध्ये स्वस्ति काढा. ठेवा बंद. श्रीखंडं चंदनं गंधाढ सुमन विलेपनाते वर स्वस्ति काढा.
वर काय
विलेपनाते चंदनं समर्पयामि पूर्वस्वा द्वारदेवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि शुद्धोदक स्नानं समर्पयामि. विलेपनाते चंदनं समर्पयामि. ह्या बाजूला काढा, त्या बाजूला दोन दोन मर्या काढायच्या.
स्वस्तिकाच्या बाजूला दोन दोन रेषा काढ.
तिकडे पण दोन दोन रेषा काढा. फुलं घ्या इकडे. तिकडे टाका. हळदी कुंकू जरा तीन ठिकाणी.
फुलं काही फुलं पण.
इकडे.
पूजा द्वादेवताभ्यो नमः. हनुमंत सौभाग्यं समर्पयति पूजा माल्यासुन्दरी मालत्यादि पूजार्थं पुष्पाणि.
अंबाबाई.
ना, शिरा बनवलाय, फक्त पोळ्या बाकी आहेत, बाकी झाले. हा, दाखवायचं झालंय तुमची पूजा.
काळात वरुण देवता नमः, कलश देवता नमः. चार पळ्या पाणी घाला. वरुण देवता उजव्या हाताने पाणी घालायचं. पाद्यं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि, शुद्धोदक.
सरतोंड वक्रतुंड नयना दास रामाचा वाट पाहे सजना संकटी पावावे निगवावे रक्षावे सुरवर वंदना.
वाट पाहते सजना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामाना कृती. जय देव जय
देव युगे 28.
ईश्वर बाबा म्हणजे रुक्माई श्री शोभा पुण्यकाच्या भेटी परब्रह्मावेगा चरणी वाहे भीमा उजळी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय देव तुळशी माळा गळा करणे वळगंडी कासे पीतांबर कस्तुर देवा सुरवरा नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय देव धन्य विनोनाद अनुचत्र पाळा सुवर्णाची कमळे राई रुक्माबाई नाही सकळा भोपाळचे राजा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राही वल्लभा भावे जोदगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या सर्व चंद्रभागे मध्ये सोडवण झेंडा पताका.
पाठ पण उचलतो.
पालदर्शन.
तू पण मागून फिरायचं.
मंगलमाय
हो.
अरे बापरे,
सावकाश चल गं. आमच्या ताई ज्या आहेत ना त्या सुंदर अशी पुरणपोळी बनवतात. तर आता इकडे बघा, छान अशी पुरणपोळी ताई बनवतात. पुरणसुद्धा जास्त भरतात. आमच्या घरामध्ये आई आणि ताई दोघीजणी अशा सुंदर पोळ्या बनवतात. आणि इकडे बघा आमटीसुद्धा छान झालेली आहे. तरी बघा आता किती सुंदर आली आहे आमटीला. आणि बाहेर ज्या आहेत त्या बाकीच्या ज्या महिला आहेत आता त्या जेवायला बसल्या सगळ्याजणी आणि ताई इकडे पुरणपोळी बनवतात. तर इथे पुरणपोळी बघा की किती छान फुगली आहे.
आत्यानी शिरा पण खूप छान बनवलेला आहे.
हो, आणि प्रसादाचा शिरा पण एकदम छान झाला. तर तुला आवडलं काय?
खूप.
हं? खूप खूप आवडला ना. आता आत्याला सांगू विराला गेला बनवायला. हे बघा
माझ्या बड्डेला सांगा.
10 वेळा आली सांगायला मला तनी माझी दिवाणी.
किती वेळा सांगितलं? 10 वेळा ना? मग 10 वेळा बनवून द्या हा तिला आता परत. आणि आपल्या घराचा व्ह्यू आहे तो मी तुम्हाला नंतर दाखवते.
पाणी पाणी नुसतं पाणी ना. अण्णा बी आला नाही इकडं, कशाला बडबड चालली खायला काय देते का काय?
तर आता ह्या ठिकाणी बघा गणेश पूजा आहे, त्यामुळे बरेचसे पाहुणे जे आहेत ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. सो माझा भाचा सुद्धा आता ह्या ठिकाणी आला आहे आणि आमच्या सुना आहेत, भाचे सुना, ताई वगैरे सगळे आता इथे बसलेले आहेत सगळेजण. सो आता इकडे बघा अक्षयने ही नवीन गाडी घेतलेली आहे बलेनो. सो ही गाडी पण आता फर्स्ट टाईम मी बघते, कारण की ज्यावेळेस घेतली त्यावेळेस आम्ही तिकडे नव्हतो. प्लस त्याची वास्तुशांती पण झाली त्यावेळेस पण मला नाही जाता आलं त्या ठिकाणी. पण ही गाडी जी आहे ती आता अक्षयने ह्या वर्षी नवीन घेतली आहे. तो मामा मंडळींना तो गाडी दाखवतोय.
आणि हा पल्लू बघा तो जास्त खाली लोळतोय, त्यामुळे आता इकडे सोहम बघा, सोहम. तर आता इकडे सगळ्याजणी बघा कशा शांत बसलेत. जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि आता आतमध्ये जाते आणि मी तुम्हाला घर दाखवते आतमध्ये. तर इकडे बघा आमचे मोठे सासरे इकडे आहेत मामा. आता आतमध्ये जायचंय आणि घर बघायचंय, तर चला जाऊया.
कुठं मोठा साचलाय रोडला उभा राहिलाय ते.
तर मी तुम्हाला आता सुरुवातीला व्ह्यू दाखवते आपल्या घराचा, कारण की जेव्हा जेव्हा मी ह्या ठिकाणी आले त्यावेळेस आपल्या घराचं पूर्ण काम कंप्लीट झालं नव्हतं. तर आता हा व्ह्यू जो आहे तो असा व्ह्यू आहे. तर इकडे बघा, जे आपलं जुनं घर होतं त्याच जागेवरती आपण हे असं घर बांधलेलं आहे. आता इकडे बघा, इथून एंट्री आहे आणि इथे थोडंसं बाहेर गॅलरी ठेवलेली आहे छोटीशी. तर ह्या वट्यावरती म्हणजे भांडी वगैरे घासण्यासाठी तो एकदम परफेक्ट असा आहे. आणि इथे बघा स्पेस पण खूप आहे. आणि आता आतमध्ये चाललोय आपण. इकडे ताई बसलेत. दीदू हाय कर दीदू. तर इकडे पूजा वगैरे आपली आता झालेली आहे. आणि स्वरा बघ, तर हा हॉल आहे आणि हा इकडे किचन आहे. आता थोडंसं तुम्हाला थोडंसं व्यवस्थित नाही आहे तो, कारण की सकाळी खूप गडबड झाली आमची. आणि कसं मुंबईवरून येतो त्यामुळे ते शिफ्टिंग वगैरे आणि सगळ्याच गोष्टी व्यवस्थित ठेवायला वेळ नसतो फारसा. तर इथून वरती जायचं आहे आपल्याला आणि ही अशी शिडी आहे वरती जाण्यासाठी. तिकडे वरती आली आहे मी. तर इकडे बघा खाली, तर वरती 2 रूम काढलेत आणि ही बाहेरची छोटी गॅलरी आहे. तर इकडे वरती 2 रूम काढलेत. इकडे हा एक रूम आहे आणि पुढे एक रूम आहे. प्लस पुढे जे आहे ते बाथरूम आणि वॉशरूम दोन्ही केलेत. तिकडे बाथरूम आणि वॉशरूम दोन्ही आहेत आतमध्ये. आणि हा बाहेरचा व्ह्यू आहे. तर आतमध्ये बघा, आता सामान वगैरे शिफ्ट हे थोडं थोडं ठेवलं आहे आता. तर इकडे असं बेडरूम आहे आणि आता वस्तू ज्या आहेत त्या हळूहळू आता घेत जाणार आम्ही. तर या ठिकाणी संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि गावी आता पावसाला सुरुवात झाली आहे. थोडा विजांचा कडकडाट पण चालू आहे. तर खरं तर आमचा तिकडे वरती डोंगरावर जाण्याचा प्लॅन होता. तिकडे बघा ताई वगैरे चाललेलेच आहेत. तर ते पाऊस येतोय म्हणून मी कॅन्सल केलं. तर आता पावसाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे.